सकाळी उठल्या उठल्या लोक विचार करतात, मी आज दिवसभर काय काम करीन, मी आज किती रुपये घरी आणीन कमवून. पण हा असा सासऱ्याच्या दारातला जावई हा विचार करतो, आज किती मटण भेटन, आज कोणता वार आहे, आज मटण खायचा वार आहे का नाही खायचा वार आहे, आज मी कुणाला लुटू, मामाला कसं लुटू, बायकोला कसं लुटू, आज कोणाकडून किती पैसे काढायचेत. हा असला माणूस आहे. तर आज हा सासऱ्याच्या का पुढं पुढं करतो, उठल्या उठल्याच कामाला का लागलं, हे तर तुम्हाला वाटलंच असेल ना. ऑब्व्हियसली रोज झोपून सासऱ्याच्या दारात झोपल्याला कंटिन्यू माणूस आज एवढा सासऱ्याच्या मागं मागं का करतोय? तर आज आहे संडे. संडे म्हणजे रविवार. रविवार म्हणजे आयता खाण्याचा वार यांच्या भाषेत. हे आयता खाण्याचा वार रविवार हे यांनीच काढलेलं आहे बरं का. तर हे आज सासऱ्याच्या मागं मागं का फिरतायत? तर आज आहे मटणाचा वार. म्हणजे अगोदर चिकनचा होता, पण जसं ऑपरेशन झालं यांच्या डोळ्याचं तसं हे मटणावर आले ते का? तर मग डोळा जाईल, सासऱ्याच्या पोरीचा नवरा आंधळा आहे लोकं म्हणतील, किंवा सासऱ्याला म्हणतील की मामा तुमचा जावई आंधळा आहे, म्हणून हे मटणावर आलेत. आणि जरा जास्त ॲटिट्यूड पण वाढलाय. तर हे उगं शिपट शिपट नसते का, कुत्र्याची शिपटी किती वाकडी सरळ केली तरी सरळ नाही होत, तसा आहे हा जावई. हा राहतो सासऱ्याच्या दारामध्ये आणि कधी सासऱ्याचं कोणतं काम करत नाही, पण आज सकाळपासूनच कामाला लागला होता. दूध आण, दुधाची बकेट आण, म्हशीला पेंड ठेवू, दूध भर. सासऱ्याचं म्हणजे एवढं पुढं पुढं केलं होतं की सासरा बी चकित होता, नेमकं जावायला झालंय काय, रोज येऊ दहा दहा वाजूस तर उठत नाही आणि हे आज माझ्या शिफ्टासारखं कमून मागं मागं फिरतंय. तर हे जावाई मागं फिरत होतं फक्त आणि फक्त मटणासाठी, कारण आज खायचं होतं ह्या जावायला मटण, म्हणून सकाळपासूनच सासऱ्याची चाकरी करायला सुरू केली होती. तर सासरे म्हणत होते, म्हणजेच चव्हाण साहेबाचे मामा, की नेमकं प्रॉब्लेम काय आहे तुमचा, कमून मागं फिरताय? मग हे वरी आले. नंतर ह्यांना सकाळी सकाळी खाण्यासाठी दिलं तर नाही नाही मला हे नाही खायचं, खाट खाटखुट पाहिजे, खाटखुट. हां बघा कसले इशारे तर असे करतात, आ एकच नंबर. बरं ते झालं, सासऱ्याला कॅन्ड बी उचलून द्यायना ना हा माणूस, तिथंच लुगू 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 लुगू. आ काय येड लावून सोडलं होते पप्पाला उठल्यापासून, डेंजर. नुसते हाताखाली करत होते, हे झालं की हे, ते झालं की ते. म्हणजे हे माणूस एवढा हलकट आहे ना मटणासाठी, तुम्ही विचार बी करू शकत नाही. ह्यांना जर एका दिवशी मटण नाही ना भेटलं तर हे म्हणजे कुणाचा मर्डर करायला बी कमी नाही करायचे. आणि ह्यांच्या तावडीमध्ये बिचारा भोळा भाबडा सासरा आहे, जे की आपलं सकाळी उठतो, दूध घालून येतो दोनशे रुपयाचं, तेवढ्यामध्येच घर भागवायचं असतं. त्यात जावयाचे नखरे असते, आता त्यात जावयाचा डोळा गेलाय, त्याच्यासाठी मटण आण, अंडे आण, म्हणजे सासरा नुसता सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत ह्या माणसाचे नखरे पुरवण्यात असतो. आणि हा जावई बायकोच्या बाळातपणाला येऊन बसलेला आहे साक सासरवाडीमध्ये. तर आता लेकरू दोन वर्षाचं झालं तरी ह्या काय हलायचं नाव घ्याय नाही. तर हे बघा कसं बुंग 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 करून सासऱ्याला लावण्याचा प्रयत्न सुरू आहे. म्हणजे बुंग जा आणि बुंग मटण घेऊन या, आणि सकाळीच आणा आणि पहाटच आणा. म्हणजे ह्यांचा नुसता डोळा खाण्यावर आहे. उठलं की म्हणजे ह्यांचं लक्षच काय आहे, आज मला काय भेटन, आज किती किलो खाऊ, आज कसं खाऊ, आज फ्राय खाऊ का ड्राय खाऊ, का आज चिकन खाऊ का मटण खाऊ. बघा किती खुश झाले ते, गेलेत म्हणजे गेलेत की म्हणजे आता येऊन हा खासकाला घेऊन येणार आहे. तर हे बघा कसं फुगलंय, कसं नाचत आहे. आ डे.